लोकसभेची निवडणूक रंगात आली आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान एकोणीस एप्रिलला होत आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या पाच जागांचं मतदान होतंय. त्या त्या पाच जागा पूर्व विदर्भातल्या आहेत आणि त्यापैकी नागपूर ही जी जागा आहे तिच्याकडं संपूर्ण देशाचं लक्ष आहे. त्याचं कारण असं आहे की या मतदारसंघामध्ये केंद्रातले एक मोठे मंत्री, भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष आणि एक स्टॉलवर्ट nitin gadkari इथून लढतायत. गेल्या दोन निवडणुका त्यांनी सलग जिंकल्यात आणि त्या देखील मोठ्या मताधिक्याने, म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये त्यांना जवळपास दोन लाख पंच्याऐंशी हजाराचं मताधिक्य होतं आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जेव्हा काँग्रेसचे जे सध्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत नाना पटोले, ते नागपुरातून गडकरींच्या विरोधात जेव्हा लढले होते तेव्हा ते मताधिक्य थोडं कमी झालं, लीड कमी झाली आणि दोन लाख सोळा हजारावरती आली. आता महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामधली जे एकत्र येण्याची जी प्रक्रिया होती ती जवळपास संपुष्टात आली आहे. कारण काल संध्याकाळी उशिरा काँग्रेसने Prakash आंबेडकरांच्या विरोधात डॉक्टर अभय पाटलांची उमेदवारी जाहीर केली आहे आणि त्यामुळं आंबेडकरांनी सुरुवातीलाच त्यांची पहिली यादी जाहीर करताना आम्ही कोल्हापूर आणि नागपूरमध्ये उमेदवार देत नव्हत अशी जी घोषणा केली, तर त्याचं विश्लेषण करण्याची, त्याचे वेगवेगळे पैलू समजून घेण्याची ही वेळ आहे. आणि नागपूरसारख्या ठिकाणी जिथं मोठ्या प्रमाणावरती आंबेडकरांना मानणारा मतदार आहे, पूर्व विदर्भातल्या या ज्या जागा आहेत त्या सगळ्यांमध्ये बहुजन समाज पक्षाचं मोठं मोठं वर्चस्व आहे, प्राबल्य आहे, ते वारंवार जाणवलंय. प्रत्येक निवडणुकीमध्ये अगदी पन्नास हजारापासून दीड लाखांपर्यंत मतं घेणारे बसपाचे उमेदवार असतात. आताही बसपाने उमेदवार दिलेत, परंतु आंबेडकरांनी उमेदवार दिलेला नाही, वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलेला नाही. लोकांमध्ये या पद्धतीची चर्चा आहे की आंबेडकरांच्या विरोधात हा उमेदवार न देण्याची देण्याचा जो निर्णय आहे तर याच्या मागं कोणत्या शक्ती कार्यरत आहेत? कारण आपण सगळ्यांना आपल्या सगळ्यांना माहीत आहे की गडकरींच्या विरोधात एक प्रकारचा थोडासा काही कट केला जातो, त्यांना डावललं जातं, त्यांना बाजूला केलं जातं, अशा पद्धतीची खूप चर्चा मतदारांमध्ये वारंवार असते. अगदी आत्ता दोन दिवसापूर्वी जाहीर झालेली जी भाजपची जी जाहीरनामा समिती आहे त्या समितीमध्ये nitin gadkari नाही आहेत, देवेंद्र फडणवीसही नाही आहेत, विदर्भ महाराष्ट्रातून फक्त दोघे जण पियुष गोयल आणि विनोद तावडे आहेत. या पार्श्वभूमीवरती लोकांमधली चर्चा अशी आहे की या मतदारसंघामध्ये गडकरींच्या विरोधात काँग्रेसच्या उमेदवाराला, जे नागपूर पश्चिमचे आमदार आहेत विकास ठाकरे, तर त्यांना बळ मिळेल अशा पद्धतीचा हा जो निर्णय आहे, हा निर्णय का घेतला गेला आणि याच्या मागं काही वेगळे वेगळी योजना आहे का, वेगळं काही प्लॅनिंग आहे का की गडकरींना अडचणी निर्माण करण्याचं? कारण या मतदारसंघामध्ये आपण पाहतो की दोन हजार चौदाला जेव्हा विलास मुत्तेमवार पराभूत झाले त्यावेळेला बसपाच्या उमेदवारांनी जवळपास शहाण्णव हजार मतं घेतली होती आणि त्यावेळेला आपल्याला आठवत असेल की अंजली दमानिया या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढण्याच्या निमित्तानं गडकरींच्या विरोधात लढलेल्या होत्या आणि त्यांना सुद्धा जवळपास एकोणसत्तर हजार मतं मिळालेली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचितनी उमेदवार दिला, इथं बसपानेही उमेदवार दिला. बसपाचा प्रभाव जसजसा कमी होत येतोय तसतसा ते जाणवलं आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये. वंचितचे मनोहर डबरासे जे होते त्यांना अवघी सव्वीस हजार मतं मिळाली आणि त्या तुलनेमध्ये बसपाच्या उमेदवारांना थोडी जास्त म्हणजे साधारणपणे एकतीस हजार मतं जे मोहम्मद जमाल जे होते त्यांना मिळाली. तर ही जी एक तेव्हाची चाळीस पन्नास हजार मतं आणि आता वंचितचा जो काही एकूण राज्यभरातला प्रवास आहे तर ते पाहिलं तर या मतदारसंघामध्ये वंचितची मतं, आंबेडकरांना मानणारी जी मतं आहेत ती निर्णायक ठरू शकतील अशा अवस्थेमध्ये गडकरींच्या विरोधात काँग्रेसच्या उमेदवारांना वंचितनी पाठिंबा जाहीर करणे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी कोल्हापूर आणि नागपूर या दोन मतदारसंघांमध्ये आम्ही काँग्रेसला पाठिंबा देतोय अशी घोषणा करणे आणि त्याचबरोबर आणखी पाच मतदारसंघात पाठिंबा देतोय असं सांगणे, याला खूप वेगवेगळे अर्थ आहेत आणि ते अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न नागपुरातले मतदार करतायत, राजकीय जाणकार करतायत की नेमकं याच्या मागं काय आहे. जर वंचितवरती अन्य कुठल्या वंचितच्या निर्णयावरती अन्य कुठल्या नेत्यांचा, अन्य कुठल्या शक्तीचा जर प्रभाव असेल तर ती शक्ती नक्कीच गडकरींपेक्षा अधिक प्रभावी असेल, कारण याच पद्धतीनं कॅन्डिडेट जर दिला तर मतांचं विभाजन होईल आणि आपल्याला विजय अधिक सोपा होईल. गडकरींनी जी घोषणा केली आहे की मी पाच लाख मतांच्या फरकाने निवडून येईल तर त्याला बळ मिळेल, हे सगळं माहीत असताना अशी कोणती शक्ती आहे, असे कोणता एक प्रभावी नेता आहे की ज्यांनी याच्यामध्ये रस घेतला, वंचित काँग्रेसच्या बाजूने उभा राहील आणि गडकरींच्या विरोधात वंचितचा उमेदवार नसेल, अशी काहीतरी योजना केली तर हे सगळं खूप इंटरेस्टिंग आहे. आणि मला असं वाटतं की या आत्ता जो काही निवडणुकीचा प्रचार सुरू आहे तर या मतदानामध्ये या निर्णयाचा मोठा प्रभाव पडेल या एकूण निकालावरती, नागपूरच्या निकालावरती.